नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे आणि मनसेचे राज ठाकरे या ठाकरे बंधूंची आज मुंबईत शिवाजी पार्कवर संयुक्त सभा सुरू आहे. मराठी माणसासाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी एक व्हा असं आवाहन इतर राजकीय पक्षातल्या मराठी माणसांना त्यांनी केलं आहे.
ही मराठी माणसासाठी निवडणूक. आज चुकला कायमची म्हणून समजा. आज तुमच्या हातात गेली, हातामध्ये गेली, उद्या राजानं मारला तक्रार करायची.
ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनाच सत्तेत सहभागी करून घेतल्याचा आरोप करत त्यांनी भाजपवर कडाडून टीका केली.
इतर
काँग्रेस किंवा इतर सत्तेवर असताना जनतेला घाबरून होते, मात्र आता जनतेला घाबरत नाहीत तर गृहीत धरतात अशा शब्दात त्यांनी फटकारलं. मुंबईवरचं संकट हे आम्ही दोघं एकत्र येण्याचं कारण असल्याचं राज ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. हाच धागा पकडून मराठीसाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी एकत्र आल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. प्रदूषण हवेचं नव्हे तर भ्रष्टाचाराचं प्रदूषण असल्याचं सांगत त्यांनीही भाजपला लक्ष्य केलं. मुंबईचं बॉम्बे करण्याचा डाव असल्याचा आरोपही त्यांनी केला. शिवसेनेनं मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी काय केलं असा प्रश्न विचारणाऱ्यांसाठी त्यांनी पुस्तिका दाखवली. या पुस्तिकेतील कामं मोठी आहेत असं सांगून त्यांनी मुंबई महापालिकेच्या शाळा, पाणी पुरवठा, आरोग्य सेवा यांचा दाखला दिला. बोगस मतदारांची नोंदणी आणि प्रशासनावर